बोला ना, मला इतक्या दुरून भेटायला बोलवलं.
नाही, आपल्या पट्ट्यात बोलाना.
बोला ना मग, इतक्या वेळेचा घंटा झाला ना मला येऊन.
नाही, मला एक म्हणणं होतं तुम्हाला, मला एक सांगणं होतं, पण कसं सांगावं मला समजून नाही राहिलं.
तोंडाने सांगा ना.
नाही, मी तोंडानं सांगतो ना.
हा, मग कधी सांगता? मला घरी बी जायचंय ना, मी माय वाट पाहू राहिली ना. घरी जाऊन मला झाडझूड करणे, भांडे घासणे, भाकरी कोरड्यास करणे. घंटा लावला ना.
नाही, मग ऐका ना, मग म्हणणं होतं, मला देवाची कृपा राहिली तर मला दोन चार लेकरं होती.
हा, मग?
मग तुम्हाला त्या लेकराची माय व्हायला आवडन का?
खरंच?
खरंच. भोकरदन, भोकरदन धरा, भोकरदन.
हा, आवडीन ना, आवडेल ना त्यांना, मग लगेच चालेल ना.
चालेल मग.
काय, लग्न नाही करायचं तुला? तुला लग्न करायचं नव्हतं तर मला कशाला स्वप्न दाखवली? कशाला म्हटलं माझ्या लेकराची आई बनशील का? आता तुला तुझ्या लेकरांना दुसरी आई भेटली, आता मी काय करू?
अगं ए, कशाला तुझ्या जीवाचा आकंद करते? अगं तू आहे ना astrovachan.com वर जा. तिथे ना तू आहे ना प्रश्न मांड तुझे. तिथले ज्योतिष आहे ना तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ना तात्काळ देतील. तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह.
मला वाटलंच नव्हतं की तू परत वापस येशील.
अगं नाही, माझा जीव तुझ्यातच अडकलेला आहे.
अय, ओ मनी माय, तू इकडे ये. मला आता तुषार म्हणला की तू पोरग तुला लग्नासाठी नाही म्हणलं, तू आता कसं काय सोबत फिरू लागली का?
अरे, मला तुषारनेच सांगितलं astrovachan.com बद्दल आणि मग मी तिथं गेले आणि माझ्या सगळ्या प्रश्नांचं तिथं निदान भेटलं. इव्हन मला माझं फ्युचर प्रिडिक्शन सुद्धा भेटलं. हे डबडं त्याच्यामुळेच वापस आलं.
astrovachan.com काय ते?
अरे, तिथे तुला आहे ना योग्य मार्गदर्शक मिळतात, योग्य गायडन्स मिळतं. फ्युचरमध्ये काय होणार आहे हे सगळं तिथं सांगितलं जातं कुंडली बघून. तुला माहिती आहे का, योग्य वेळेवर योग्य मार्गदर्शक जर भेटला ना तर नाते तुटत नाहीत, नाते जुळतात. कदाचित तुम्हाला देखील तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळतील.
अगं चल ना, उशीर होतोय, बस्ता फाडायला जायचं आपल्याला.
ओके, मी येते आरू.
तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हाचं चांदण.